sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
आंबोली येथे मुख्य धबधब्यावर जाण्यासाठी पर्यटकांना बंदी घालण्यात आली आहे. मुख्य धबधब्यावर वरच्या बाजूला तुटलेल्या अवस्थेत असलेल्या झाडामुळे व ते कोसळण्याची शक्यता असल्यामुळे कोणतीही जीवितहानी होऊ नये यासाठी खबरदारीचा उपाय म्हणून पोलीस प्रशासनाने हा निर्णय घेतला आहे. यामुळे पर्यटकांमध्ये नाराजी पाहायला मिळत आहे. मंत्री भरतशेठ गोगावले यांनी भाजपचे ज्येष्ठ नेते नारायण राणे यांच्याबद्दल जे वक्तव्य केले आहे ते अत्यंत चुकीचे आहे. आमचे सर्व कार्यकर्ते भरतशेठ गोगावले यांचा बंदोबस्त करण्यास पुरेसे आहेत, असे वक्तव्य भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी केले आहे. कुडाळ येथे शिवसेनेच्या कार्यकर्ता मेळाव्यात राज्याचे मंत्री भरत गोगावले यांनी माजी मुख्यमंत्री भाजप खासदार नारायण राणे यांच्याविषयी केलेल्या वादग्रस्त विधानामुळे sindhudurg जिल्ह्यातील भाजप कार्यकर्ते संतप्त झाले आहेत. गोगावले यांनी येत्या आठ दिवसात जाहीर माफी न मागितल्यास शिवसेना कार्यालयासमोर तिरडी आंदोलन करण्याचा इशारा भाजप जिल्हा सरचिटणीस महेश सारंग यांनी दिला. राज्यात हिंदीच्या मुद्द्यावरून वातावरण चांगलेच तापले आहे. पहिलीपासून हिंदी नको अशी भूमिका महाराष्ट्रातील अनेक संघटना आणि पक्षांची आहे. हिंदी सक्तीला विरोध आणि marathi भाषेच्या अस्मितेसाठी पाच जुलै रोजी मुंबईत भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चासाठी आतापासूनच वातावरण निर्मिती करण्यात येत आहे. या मोर्चामध्ये शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे दोघेही ठाकरे बंधू सहभागी होणार आहेत. जवळपास सर्वच विरोधी पक्षांनी या मोर्चाला पाठिंबा दिला आहे. त्यामुळे आता या मोर्चाकडे राज्याचे लक्ष लागलं आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.